या बघा मी काय
कोलंबी बनवली आपल्याला.
आई शपथ, ऐक तोंडाला तेवढा वास सुटला, आपल्या हॉलमध्ये पूर्ण वास सुटला कोलंबीचा. मस्तपैकी स्वाद तर भारीच आला. आणि हेमंत नेहमीप्रमाणे जेवण चांगलंच बनवतो आणि आत्ता बनवतोय ते कोलबी. बघा मस्त वास तर. रात्रभर कोल्ड्रिंक पिले आणि थंड हवेतला पियाला सोडतील का? तर नेहमीप्रमाणे मित्रांनो आता आपण आलो आहे तावडे वडापाव स्पेशल मस्तपैकी वडापाव खायला. सो कल्पेश आहे, मंगेश आहे आणि आता आपण मस्तपैकी वडापाव खाणार आहे.
Any time favourite.
तर चला वडापाव खाऊया. तर 3 प्लेट वडापाव. मस्तपैकी प्रत्येकाने 2-2 वडापाव घेतले. कल्प्या खाशील ना खा? कल्प्या तर भूक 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 भुकवलेलं तर सगळं काम सांगून सांगून दमलो आम्ही. काय कल्प्या? मिरच्या कोथमीरान, मिरच्या कोथमीरान खुरान. हे बघ 2-2 मंग्याने पण घेतले. मंग्या झोपेत ना आता उठला आहे आणि जेवणच काढेल आता, जेवणच सर्व काढेल आता. चला जेवूया, मस्तपैकी नाश्ता करूया. गरम गरम आहात नाही. तर मस्तपैकी आम्ही नाश्ता वगैरे केला मित्रांनो. आता आपण चाललो आहे pali ला farmhouse ला. आपले सर्व मित्र परिवार लवकरच गेले सकाळी. सो आत्ता आपण जाणार आहोत नेहमीप्रमाणे त्यात farmhouse ला. जर लास्ट टाइम बघितले होते तुम्ही व्हिडिओ, तर पावसाळ्याचे सीझन चालू आहेत आणि सर्व मित्रमंडळ चालू आहेत फिरायला.
काय करतोय?
तर आपण पण निघलो आता फिरायला.
लागला टर्न
तर आत्ता आपल्या गाडीमध्ये कल्पेश आहे आणि मंगेश सुद्धा आहे.
बा.
बाकीचे मित्र परिवार पुढे गेलेत. तर चला जाऊया आता. फायनली मित्रांनो पोहोचलोय आम्ही. सकाळी 4 वाजता निघालोय, जरा 9 वाजले आम्हाला. या माणसाने एवढं काम सांगितलं आम्हाला, येहान तेहान कंटाळा आला. कल्प्या सांगा ना जरा.
मस्त तुम्ही पाय कधी
अरे लेट कशाला यायचं तुम्ही?
तुम्ही आयलं तरी का नाही लेट कशाला? म्हणजे तुम्हाला सामान नको आणता येत का?
तुम्ही लेट कशाला निघायचं गाडी?
हा
काय त्याला उद्या
पाय
उद्या मग आम्हाला कला शिंगला आज
अरे आज देणार होता, त्याच्याकडे होतं बरं, घेऊन या.
काही होतं तो जेला घरा. मी मस्त काम सांगितलं. 9 वाजले, 4 तास आम्हाला यायला. हा मंडळी 4 तास लागले बघा, अशी माणसं आहे ती.
वडापाव देस का?
फायनली आम्ही पोहोचलो आणि भाई नेहमीप्रमाणे झोपलेला, आता जागा झालाय. हे दोघं जण झोपायलाच येत, मग मागं पण तुम्ही बघितलेलं ना.
बसलोय, कुठं झोपतोय आम्ही बघ ना.
तर जेव्हा चेहरा यांचा सांगतो काय आहे ते.
नाही झोपलो ना, थोडं पडून होतं.
पडलो ना, पडलो मागे इथं आता pali.
हे लोक 4 वाजल्यापासून निघालेले, ते आता 9 वाजता पोहोचलेले आहेत.
अरे ट्रॉफिक आवरे होते ना.
आम्ही कधीपासून दुधाची वाट बघतोय, चहा प्यायचा चहा प्यायचा, अजून आम्हाला काय चहा पण नाही भेटलाय.
अरे आमचा ड्रायव्हर बघ किती दमलाय चालून चालून गाडी. कल्प्या बता उसको जरा, पता बता पता बता.
ढकलीत ढकलीत आणली का?
भरपूर लेट झालं याने तर उपास सोडला आता वडापावचा.
हा, ह्याला 20 रुपयेवाले 3 वडापाव आणलेले आहेत, त्याच्यामुळे त्याला बरं पोटाला जरासा आधार भेटला.
नाही, 20 नाही आणलं. 50.
आधार.
कारण की तो दुपारी मोमोज आणलेले ना, मोमोज त्यांनी मला दिले नाही म्हणून ते खराब झाले सगळे मोमोज.
अरे लोकांना दे जरा जरा काहीतरी दे.
हा, आम्ही बसलोय, आम्ही खालून आलो.
तर पोचलो आता farmhouse ला मस्तपैकी. आणि इकडं नेहमीप्रमाणे किशोरदा आपली जेवणाची तयारी चालू आहे ना. आता चहा ठेवलाय, आल्याला चहा. तर इथं जेवणाची पण तयारी करायची. आज काय दादा जेवायला?
आज चिकन फ्राय आहे, मटन बिर्याणी आहे, टायगर प्रॉन्स आहेत आणि सुरमई आहे.
म्हणजे आता घरून सर्व मॅरिनेट करूनच आणले बघा, बॉक्स वगैरे भरलेले आहेत. नॉनव्हेज वगैरे आपल्या जेवणाची तयारी चालू आहे. बाकीचे सर्व तिकडे हे बघा एन्जॉयमेंट चालू आहे तिकडे त्यांची. चला बघूया काय काय मजा येते ते. तर मस्तपैकी आपल्याला वास सुटला इथं. आणि इथं बघताय हेमंत काय आहे?
कोलंबी बनवली आपल्याला.
आय शपथ, ऐक तोंडाला तेवढा वास सुटला, आपल्या हॉलमध्ये पूर्ण वास सुटला कोलंबीचा. मस्तपैकी स्वाद तर भारीच आला. आणि हेमंत नेहमीप्रमाणे जेवण चांगलंच बनवतो. आणि आत्ता बनवतोय ती कोलबी बघा, मस्त वास तर भारी सुटला. आणि दुपारी काहीतरी आणलेलंच ना तू?
दुपारी मटन बिर्याणी ती घरूनच बनवून आणली.
आणि <coughs> वा वा वा, मस्तपैकी नेहमीप्रमाणे आपली सोय करत असतो. दुपारी मटन बिर्याणी आणलेली आणि आता बनवते आपल्यासाठी ती कोलबी. हे बघा, तर जेवणाची तयारी पण चालू आहे. बाकी सर्व मित्रमंडळी बाहेर एन्जॉयमेंट चालू आहे. हे बघा बाहेर ऑलमोस्ट सर्वांची एन्जॉयमेंट चालूच आहे. हे बघा जेवणाची तयारी चालू आहे, कुकिंग.
बायका परत पाठवणार नाही आम्हाला.
<laughs> बाबूस वसूल करायला आले बाबूस. वा वा वा, मस्त पैकी. हे बघा डिश पण मस्त सजवलेले आहे हेमंतने. हे बघा कोलबीची डिश आलेली आहे. आपल्या मित्रांना मस्तपैकी जेवणाची तयारी केलेली आहे. हे बघा भारीच आहे. बाबू घे बाबू.
बाबू, आम्हाला 2-3 बदल घे घे.
हा.
नाही, कसं नाही.
ए खाऊन बघा चौकशी झाले.
आणि बहुत
ही कोलबी बघताय, मस्त काय हेमंतने बनवले. कशी आहे राकेश? एक नाही बघ, गरम गरम पण खाता ती. तर दादा, कशी आहे कोलबी? मस्त.
एक नंबर.
खाण्यासाठी मस्त पैकी लाईक कर.
हेमंत पाटील यांना जाणार आहेत. एक नंबर.
ए ए, कोलबी कशी झाले?
एक नंबर हेमंत पाटील.
खूप छान झाले. हेमंत पाटील यांनी स्वतः आणून आणि स्वतः बनवली.
आम्ही असं ऐकलं दुपारी बिर्याणी पण मस्त बनवली होती त्यांनी.
बिर्याणी आमच्या वहिनीने बनवलेली.
नाही, <laughs> तो पण मी बनवलेली.
त्यांनी कांदे कापले आणि तयारीला मदत केली.
ए हेमंत, हे बघा, येऊ कर्ज करणे, हे बघा.
आम्हाला इथं कामासाठीच आणतात, काय करणार काम.
कर्ज करणे. बस रे हेमंत, किती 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 त्रास करून घे. आमचा का नाकाचा वास एकदम असा दरमळतोय तुमच्या या रसोईच्या रेसिपी बघून. आता काय बनवलंय?
सुरमई फ्राय.
सुरमई फ्राय. हे बघा, असा अख्ख्या बेडरूम मध्ये आम्ही बसलोय तिथं तर पुन्हा वास सर्व दुर्मळत आहे. हे रेसिपी कॅप्चर करायलाच पाहिजे मित्रांनो. बघताय, मस्त तोंडाला पण पाणी सुटलंय आणि भारी जेवण बनवते हेमंत मगासपासून. तर हेमंतसाठी नक्की एक लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा स्वादिष्ट हेमंत. हे बघा, आता ताट पण मस्त सजवेल तो. ये वर्ण डिझाईन सुरमई थाली. चलो सर्व.
ये बघ.
बाबूच्या टकला दिसतो. ए, हेमंत, ए, कोणी जाऊ त्याला झोपा
या बघा, मी काय ए,
ए,
आपण नाही घाबरलो. तो रणगाडे, आपण नाही घाबरलो.
मस्त मस्त पावसाचा मस्त आनंद घेत आहेत. रात्रीचे 2 वाजलेत. <laughs> हे एन्जॉयमेंट करण्यासाठी आले हेच दोघं, बाकी सर्व चाललंय खाणं पिणं. हे बघा, <laughs> पाऊस भरपूर पडतोय.
संदीप कोचा, संदीप भाई मोचा.
आयला फोन आले, बाजूला अजून जागले. तुम्ही झोपता, आपण त्यांना टप्पाही ठेवायला पाहिजे. साऊंड
यायला दिवा गावाला वाटलं पाहिजे. मग चल भाई, हा गाडी पाणी.
काय तुम्ही
अरे बायल्या झाल्या.
चिंचपाड्यांचं भाई,
यो बायल्या झाल्या.
अरे चिंचपाड्यांचं भाई.
आंघोळ वगैरे करून आता चालेल.
गुड मॉर्निंग.
आवरच गुड मॉर्निंग त्याच्यापर्यंत.
ना आता गेलेलो मार्केटमध्ये, थोडे 2 किलो मटण आणलं आणि 1 किलो चिकन सुकं करायला.
हा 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 तू तर वसूल करायला आले तू.
हा, वसूल म्हणजे खाणार ते.
तर इकडं
आणि योगा यो योगा योगा.
आम्ही सकाळपासून हेल्थ चालू केलं, हेल्थ चांगले राहण्यासाठी.
नुसतं आहे.
आणि इकडे आले रातचे superstar Hemant Mhatre, Chetan Mhatre नंतर हेमंत म्हात्रे.
Man of the match, man of the match.
चल चल.
तर मस्त की मजा बिजा चालू आहे. राकेश ये, चल पटकन बाहेर.
हे आमची आहे ना.
Now play start.
Now play start.
हा चला, बाकीचे मित्र पोहतात तिथं. हे बघा. शुभ सकाळ. सर्वजण आले तिथं पोहायला स्विमिंग पूल मध्ये. एन्जॉयमेंट चालू आहे. चोर आहे चोर.
काय चाललंय
सगळे पोहून वगैरे एन्जॉयमेंट करतात. मामा काय चाललास?
राजू? काय चाललंय?
सगळे पोहून मस्तपैकी एन्जॉयमेंट करतात. मागचा क्लायमेट बघताय, पाऊस येऊन जाऊन येऊन जाऊन करतोय आणि पोहून वगैरे. कालला डोकं फोराचं आहे. हे बघ भाई, आजचा पॅक. रात्रभर कोल्ड्रिंक पिले आणि थंड हवेतला पियाला सोडतील का? देते जे बाबू.
हे भाईला बांधा आता, बांधा.
हे बघ, गावांवरून कर्ज करा आणले जेवण बनवायला.
आम्ही कोणी कर्ज करणी हा.
जेवणाची तयारी चालू आहे.
हेमंतला बोला ना, हेमंत.
एक एक ओ, नाका नाका, एकदा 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 गाणी लाव. अक्षय गाणी लाव, अक्षय गाणी लाव, अक्षय गाणी लाव, अक्षय गाणी गाणी. पायांची स्टेप, पायांची. ए गाणी लाव ना, गाणी लाव.
निशाणा निशाणा.
भाईचा
अरे मी बी दाखता तू थांब.
ऑलमोस्ट सगळे एन्जॉयमेंट करतात. ए पाणी आता ना. आया आया आया, म्हणजे आता मोबाईल वाक्य पाणी. अरे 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 अरे.
आणि मग काय मित्रांनो, सगळ्या मोबाईलवर पाणी आणि मोबाईल आपला बंद पडला. सो पुढचं काय शूट करता आलं नाही. मस्तपैकी मजा एन्जॉयमेंट भरपूर केली आम्ही. मस्त रात्री उशिरा निघालो आणि जेवून वगैरे निघालो. घरी येता 11, 11:30 वाजले आम्हाला रात्री. तर भरपूर एन्जॉयमेंट करून मस्तपैकी एन्जॉयमेंट केली आणि मग घरी आलो. सो पुढचं काय आपल्याला अपडेट म्हणजे व्हिडिओ काढता आले नाही, सो सॉरी बोलतो. आणि व्हिडिओ ही जिथपर्यंत काढली तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.